हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्या भावा बहिणींचं जेवण? हो का आताच आम्ही पण आहे ना मस्तपैकी जेवण केलं, वाढू झालं जेवण केलेलं. त्याच्यावर आम्ही दोन मालिका बघितल्या, ह्याच्या काय म्हणतात क्राईम पेट्रोलच्या दोन मालिका बघितल्या. आज पियाचा पेपर होता, <clears throat> पेपरचा पहिला दिवस आहे. पिया गेली नऊ वाजताच आणि अपूर्वा शिवण्या पण गेले शाळेत. मग आता मी आणि आई दोघीच आम्ही घरी. आणि मग म्हणलं जेवण हे केलं, गोळ्या औषधं घेतली आणि तिला म्हणलं कर आराम थोडा, पाणी लावते गिझरला मस्तपैकी कडक कडक पाण्याने आंघोळ कर. आणि मग म्हणलं थोडासा आराम कर आधी, खाल्लं ना म्हणजे थोडा आराम केला म्हणजे मग बरं वाटतं. लय धावपळीत नाही म्हणलं काम करायचे. तिला म्हणलं लय धावपळीत नाही का हे करायचं, जसं आपल्या जीवाला सोसल असं करायचं. काय आता मस्तपैकी अंड्याच्या पोळ्या केल्या होत्या आणि चपात्या, आणि पोरींला केलं तर बटाट. बाय आता ते आहेत ना गेले शाळेत बटाटे घेऊन. आईला दिली अंड्याची पोळी करून, मी बी अंड्याची पोळी तिच्या नाद वाद मी पण खाती. मग म्हणलं बरं होईल व पटकीनं म्हणून चाललं या. म्हणलं ओलिसा दाब द्यावा वशाटा मशाटाचा. ही काय वशा पाय त्याला तेलाच्या बाटल्या, त्या ह्याच्या दुखण्याच्या तेलाच्या बाटल्या घेऊन, म्हणजे आपलं दुखलं की उलिस उलिस दुखलं का नाही की लगेच लावायचं. आता मला पण मान ही जास्त म्हणजे ही होती ना, मानाचा मला प्रॉब्लेम असल्यामुळं मग दुखतं, ही हात दुखत्यात, फ्रोजन शोल्डर काही दोन्ही पण. काल ह्यो दुखत होता, आज ह्यो दुखायला लागला. म्हणजे आता आज ह्यो शांत आहे तर आज ह्याला काय म्हणतात पिलीक उठला <laughs> असं आहे, आदलून बदलून दुखतोय. ती म्हणत असेल रोज ल एकाव नको लोड. आता ह्या ह्यानी लय त्रास होतो मला, ह्यानी ही मानत ना. तरी पण आहे ना त्यातले त्या दवाखान्यातून आल्यापासून थोडस थोडंफार बरंच आहे भावा बहिणींना म्हणायचं. एक रुपयातला एक रुपया काय म्हणतात, रुपयातला चार आणि तर फरक आहे असं म्हणायचंच. आणि वाटायला हळूहळू बरं, कारण की तूप खाल्लं की रूप येत नाही. आता आई पण चालती थोडी थोडी, पण तिचा चालत चालत काय होतं माहितीये का, पाय आहे ना असा दुमता होतो, म्हणजे जीव जातो. म्हणजे आता ती रक्त पुरवठ्याची जी शिर आहे ना ती दबत असेल तिची. म्हणजे अजून तिला वाटतंय बरं का लगेच चणचणीत बरी व्हावी असं तिला वाटतंय, पण आता लगेच लगेच तर काय बरं नाही होणार, टाइम लागल.
कुठलं बी दुखणं लगेच बरं होत नाही. आता साधं सर्दी खोकल्याचं दुखणं झालं तरी सर्दी जरी बंद झाली दोन चार दिवस दोन तीन दिवसात तरी खोकला मात्र लवकर बंद होत नाही. होतो का? नाही होत. तसं आता ही हाडाचं शिराचं दुखणं म्हणजे ह्याला टाइमच लागणार आहे थोडा बरं व्हायला. तर आता झोपली, आराम करते गोळ्या औषधं खाऊन.
पाणी मग लावायचं.
हा गिजरला पाणी लावले ना दोन चांगली कडक कडक पाण्याने, अजून जरा बरं वाटेल. मग तवर चार वा चार वाजेपर्यंत मग बाहेर फिराय न्यायची जरा उलशीक, अशी बाहेर हिंडावली ना मग जरा पाय मोकळा बरं होतं.
गेम ते करते की प्रयत्न काय तरी, पण ते पाय कामच देईना लगेच.
देईल देईल लगेच लगेच नसतं कुठली बी गोष्ट. तर भाऊ बहिणीनो मी जाते बाहेर.
हा बोल की. ये खरं कधी ते.
तर म्हणलं चला हो का आता भांडी कुंडी बी गासू गासू ठेवल्यात मी निसती लावायचे ते. आता हे रेकला भांडी म्हणलं आईला थोडं आहे ना जेवण ही म्हणजे गोळ्या औषध ही दिलं ना की मग मोकळं होतं ना दिवसभर, मग नाही टेन्शन. ही गोळ्या औषधाचं माझं बी मी बॉक्स बाहेरच काढून ठेवले ते, लय ताण होतो मग ती सारखं त्याच्यातनं काढायला आणि तीन. आणि आता ऊन चालू झालं ना इथून पुढं चांगलं रका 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 करतंय ऊन बाहेर, तुम्हाला दाखवते असं ऊन रक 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 करतंय बाहेर. ही किती भांडी आहेत बघा, ही गासू गासू ठेवल्यात निसते. तर ही लावायची ती भांडी मला अजून रेकला,
एकदा पुन्हा झाला.
सारं गच भरलं हे.
अगं व्हिडिओ काढते मी. मग क्लासला बोललेला आवाज आहे. गेले बाय. काय सुचाना करणार काय.
असं ऊन आहे बघा. मग भावा बहिणीनं आता पुढच्या महिन्यात होळी होळी झाल्यावर ना मग तर अजून बी कडक ऊन चालू होईल. मग कडक ऊन चालू झाल्यावर ना मग लय अवघड आहे. आता तुमचं दाजी तर आहे तर कामावर बरं का. आता त्यांचं कांद्याचं आता गावरान कांदा, आता ती गुलाबी कांदा होता ती त्याचा सीझन संपला होता, महाग जरा स्लॅकमध्ये चाललं होतं. पण आता परत कांद्याचं कांदा काढायचं चालू झालं ना, काय म्हणतात ती गावरान कांदा. मग आता तुमचं दाजींला कसं आहे, आता काल गेले तर काल सकाळी रात्री मुक्कामानच होतं तिकडंच. मग आज येतेल घरी, मग येताना सांगते बाजार हे आणायला, म्हणजे जरा भाजी पाला. दाजी <laughs> कामावर आहे तर तुमचं दाजी दिव दिवसभर आहे ना भाऊ बहिणीनं, उन्हा तानाचं आहे ना. गिजर लावते आईला.
पायावर काय
आईला वाटतंय भाऊ बहिणीनं पळावं दाना दाना. आता सांगा कसं काय करायचं, लगेच लगेच पळायला येतंय का? हा म्हणते करमत नाही काय, कर्मा नाही काय. आता कुठं जायचं हिला करमायला? आईचं वेगळंच चालू राहतं आपलं. <laughs> पाणी लावलंय गिजरला आता मी.
लावलं का?
हा
चांगली करते बाया.
तिला मी म्हणत असते बरं का रोज असं, मग आता गरम पाण्याचं ह्याचं हे आहे म्हणलं, शिरा ही मोकळ्या होत्या आपल्या, गरम पाणी घ्यायचं कडक कडक अंगाव, पण नाही करत.
तेव्हा कोणी झोपल्याला बोलत
ती म्हणती मला आहे ना करमाना.
तेव्हा का पाण्यात बसल्या आंघोळ करते मला.
म्हणलं का करमना सांग, काय होतंय, काय अडचण आहे का? कर्म नाही म्हणती. आता का करमना कोणास ठाऊक, तिला वाटतंय की इकडं तिकडं. बरं आता भली ज्याला हातपाय आहे तर ती सुद्धा भाऊ बहिणीनं उन्हाळ्याची घरीच आहे तर बसून. आता ही कुठं जाणार आहे सांगा बरं, कुठं जायचं हिला काय नो, नुसतं म्हणती कर्मना आणि एका जाग्यावर बसून. आता काय करावं, आता एका जाग्यावर बसून चांगली चांगली माणसं एका जाग्यावर बसून आहेत, हे कुठं जायची लढाई कोणास ठाऊक. आई तिचं वेगळंकडं चलतं आपलं, काय सांगायचं. म्हणलं अगं जीवली मस्तपैकी गोळ्या औषधं घेतली, आता आराम कर, झोप ओलीशी, झोपेतनं उठून मग पाणी गरम चांगलं करते मी, आंघोळ कर. म्हणजे आता पाणी काय गरम करायचं चुलीवर नाही करायचं बरं का भावा बहिणीनं आपल्याला. आता तुम्ही तर बघितलंय पहिल्यासारखं नाही, पहिलं होतं जरा म्हणजे ही राहायचं पहिलं चुलीवर ह्याच्यावर पाणी गरम करायचं. आता सगळ्या सुविधा केलेल्या आहेत, बटन टाकलं तर आता पाणी गरम होतंय चांगलं. दोन तीन कडक पाणी गरम केली की आता उन्हाळ्याचं तर गरम पाण्याने आंघोळ पण नाही करू वाटत, पण म्हणलं चला आता शिरा तिच्या पण मोकळ्या होत्या ह्या दृष्टिकोनातून. हा
खाड्यातनं चालून चालून बिगर चपल्याचं बिगर चपल्याची दवा राहत होती का काय रे?
तरी एवढी चालत नाहीस तू, कुठं एवढी चालती तवा पाच दहा मिनिटं चालती या
हो. लुचक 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 गेल्या.
खाड्यातनं. मग आता तेवढं बी पाच दहा मिनिटं नको का चालायला?
हम्म.
हा
पेपरच घालाय ना तिच्या कमराला.
ही तर आपल्या दारातली दारातच फिरवत असते ना भावा बहिणीनं. आता तिकडं लांब जायला आता आमच्या इकडं कसं आहे चढ उताराचं म्हणजे असं प्लेन नाही, असं म्हणजे प्लेन प्लेन असतं ना तसं नाही. मग आता चढ उतार चढ उतार म्हणल्यावर हिला चढायला जा उतरायला जमायचं नाही. सारखं आहे ना तुम्हाला सांगते, आपलं दारातली दारातच तिला मी फिरायला लावत असती. जास्त काय कुठं अशी बाहेर नाही इकडं रस्त्याने ह्याने फिरायला नेत. तिथनं इकडं यायचं म्हणलं तर परत चांगल्या माणसाला इथं वर चढायला येत नाही, असा दम लागतो. ही कवा यायची, हिला कवा चढणं व्हायचं वर. हम्म त्याच्यामुळं नेत नाही मी जास्त हिला, म्हणजे अशी हिंडायला घरात आणि बाहेर चलती. पण तिचा अजून आहे ना पाय असा म्हणजे परफेक्ट पाय असा चलत नाही ना, तर तिला वाटतं की माझा पायाने लगेचच मला चालाय यावं, असं आहे तिचं काम. आता लगेच लगेच चालाय आलं तर माणसं महिन्याच्या महिन्याला कशाला जातील सांगा बरं डॉक्टरकडं. पण तिचं तिचं चालूच असतंय, तिचीच गुणगुण गुणगुण गुण. दिवसभर तरी बाया येते त्या, ही ही झालं किती, ती झालं किती, बसायला उठायला. मग दिवसभर म्हणलं एकटं राहण्यापेक्षा उलट किती भारी आहे तुझं मन इरगाळून जातं दिवसभर. हम्म आणि का बरं तुला करमना घेण्या देण्याचं? टी व्ही आहे, टी व्ही नाही बघून झाले की दवर दोन चार वाजत्यातच बाया लगेच दिवसभर तर तुमच्या पूनमताईला याड लावून टाकतात बाया, तसं तर काय नाही.
पण तिला म्हणलं बाया बाया आल्यावर त्यांच्या संग बाता हाणायच्या, बोलायचं, हसून खेळून राहायचं, म्हणजे डोक्यातलं विचार बी आपल्या बाहेर निघतात. हं? आता मला मशीन आहे, मशीनचं काम आहे भाऊ बहिणीनं, पण मी आता दवाखान्यातून आली त्याच्यामुळं मी आहे ना रिलॅक्समध्ये घेतलंय. म्हणलं डॉक्टर पण सांगतात ना प्रत्येक वेळेस मला गेल्यावर की वाकून शक्यतो कामं टाळा, म्हणजे जरा आराम बरं बरं होस तर. आणि वाकून काम केलं की मला काय होतं, जास्त त्रास होतो वाकून काम केल्यावर. तरी पण मी वाकून कामं करायची टाळती. पण आता तुम्हाला सांगते एवढं तेवढं तर वाकून काम करावंच लागतं या. आता ब भांडी घासणं, आता ते बेशिंगवर आपल्याला नाही जमत, भांड्याचा राडा ही मरणाची भांडी आणि कोंडी एवढाली आणि कुठं त्या बेश किचन वाट्यावर घालावा, ती आपण पहिल्यापासून घासलेलीच नाही तर बेशिंगवर भांडी कोंडी. आणि काय म्हणतात स्वयंपाक पाणी पण केलेला नाही कवा किचन वाट्यावर. आता ही पोरींच्या सुविधा करून ठेवलेल्या आहेत किचन वाट्याच्या. मी करत असते बसूनच स्वयंपाक पाणी.
हा बोल. बरं झालं.
चला मग भावा बहिणींनो, पुढचा पुढच्या भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आईला बी जरा देती अजून गरम पाण्याने चांगलं हे करून आराम करायला होती थोडा निवांत. तिला टी व्ही लावून दिली म्हणजे बसल बघत आपली मालिका फिलिका, म्हणजे तिला करमून जाईल. तिला नाही करमत आता ज्याच्या त्याच्या गावात ज्या जे त्याला सवय लागलेली तिला नाही करमत इथं. ती म्हणते मला नाही करमत. मग आता माझा पण अवतार बघा कसा आहे. असू द्या चला, पाहिजे पहिल्यापासूनच आहे माझा, काय आताचा नाही, बरोबर का नाही? चला बाय बाय सगळ्यांना.